या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
प्रभाग क्रमांक 19 शिवसेना शिंदे गटांच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. प्रभाग क्रमांक 19 मधील शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार श्रीनिवास कर्ली, पवन देसाई, प्रियंका शरद विटकर, सुनंदा अनिल जमादार यांनी मतदारांच्या गाठीभेटीवर भर देतानाच भव्य पदयात्रा देखील काढत आहेत. बुधवारी नीलमनगर भागातून प्रचंड मोठी रॅली काढून मतदारांचे लक्ष वेधून घेण्यात आलं. ढोल ताशांच्या तालावर निघालेल्या रॅलीत मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. दरम्यान शिवसेनेचे उमेदवार श्रीनिवास कर्ली आणि पवन देसाई यांनी भाजपचा हा बालेकिल्ला यंदा नक्की उद्ध्वस्त होईल असा विश्वासही व्यक्त केला.
नमस्कार, मी एकनाथभाई शिंदे अधिकृत पक्षाकडून धनुष्यबाण या चिन्हावर उभे आहे आणि आम्ही चारही उमेदवार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण जे आहेत ते लाडकी बहीण सगळे प्रत्येक घरातून एक महिला आज बाहेर पडून धनुष्यबाणाच्या प्रचाराला बाहेर पडलेले आहेत. आणि पवन देसाई म्हणल्यासारखं आम्ही या ठिकाणी प्रत्येक घरातली महिला आमच्या सोबत आहे आणि धनुष्यबाण या ठिकाणी निवडून येण्यासाठी प्रत्येक महिला कटिबद्ध आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिलांचं कशा पद्धतीने आपण प्रचाराला फिरत आहेत घरी घरी, काय प्रश्न?
नाही, आम्ही ज्या ज्या वेळेस घरोघरी नागरिकांना आवाहन करण्यासाठी जात आहोत, हे जे बालेकिल्ला समजत होते आमचे आमदार साहेब, पण यावेळेस संपूर्ण धनुष्यबाणाच्या पाठीशी आहे. त्यांचं उत्स्फूर्त बघितलं तर आपल्याशिवाय आम्ही दुसऱ्यांना मतदानच करणार नाही असं त्यांच्या सगळ्यांचे म्हणणं आहे.
म्हणजे बालेकिल्ला उद्ध्वस्त होईल यावेळी.
बालेकिल्ला उद्ध्वस्त करण्यासाठी आम्ही चारही उमेदवार या ठिकाणी कटिबद्ध आहोत.
प्रभाग क्रमांक 19 शिवसेनेचे 4 उमेदवार 2025 ते 26 निवडणुकासाठी चारही उमेदवार आम्ही बहुमताने धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून आणणार आहे. एकनाथ भाई शिंदे यांच्याकडे आम्ही हक्काने जाऊन या वार्ड विकासासाठी जेवढं होईल तेवढं करोडोनी निधी विकासासाठी आम्ही खेचून आणि हातवाड भागाच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. हे आमचं ग्वाही आहे. आजच आमचे विजय निश्चित झालेला आहे, हे जाहीर करतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज प्रभाग 19 मध्ये शिवसेनेचे अधिकृत उमेदवार चारी पक्षाचे चारी एकत्रितपणे आम्ही पदयात्रा काढत आहोत. पदयात्रेला शेकडो शेकडो लोकांची सहभागी आहेत. परत पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. हे आजची पदयात्रा ही विजयाची पदयात्रा आहे अशी मी तुम्हाला 100% सांगतो. लोकांनी, जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून 100% एक संधी दिलं तर 100% आमच्या प्रभागाचं 100% सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, 100% सांगतो.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. आजच भेट द्या.